नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. इथे हा जो व्हिडिओ आहे हा सस्यांसाठी आपण एक पिंजरा करतो त्याचा व्हिडिओ आहे. अर्धा पिंजरा जो आहे तो तयार झालेला आहे आणि त्या पिंजऱ्याला आता आपण एक पार्टिशन करायसाठी ही जाळी कापून घेत आहोत. हा पिंजरा आपला तयार आहे. आता वरून आणि खालून आपण बंद करण्यासाठी जाळी कापून घेतलेली आहे. तर हा पिंजरा आपण घरी करू शकतो. बाहेर जर करायचं म्हटलं तर याचे चार ते पाच हजार रुपये लागतात. तर आता आपण हा घरीच बनवलेला आहे. आता इथे जे मार्किंग आहे तर इथे आपण सशांसाठी कधीही वरचा दरवाजा चांगला, साईडने जागा करून उपयोग होत नाही, तर म्हणून आपण आता वरून मार्किंग करतो आणि इथे आपण वरच्या साईडने दोन साईडला दोन दरवाजे करणार आहोत, जेणेकरून सशाला आतमध्ये खायला ठेवायला सोपं जाईल आणि त्याला वरती काढायची जरी वेळ आली तरी ते सोपं जाईल. आपण यापूर्वी यापेक्षा खूप मोठे मोठे पिंजरे जे आहेत ते सशांसाठी बनवले होते. हा छोटा पिंजरा आहे, पण ज्यांना कोणाला पोल्ट्रीसाठी वगैरे जरी पिंजरा बनायचा असेल तर ही सगळ्यात जाळी उत्तम. या जाळीचं विशेष सांगायचं म्हणजे याच्यामधून साप वगैरे जाऊ शकत नाही, कारण ही एक सेंटीमीटर बाय एक सेंटीमीटरची एकदम हार्ड जाळी असते. ही जी जाळी आहे वेगळ्या वेगळ्या भागात वेगळ्या वेगळ्या प्राईजने मिळेल, पण तीन फुटाचा बंडल जवळपास बावीसशे ते चोवीसशे रुपयापर्यंत तुम्हाला जाईल. फक्त एक काळजी अशी घ्यायची असते का हिचे जे तार असते ते खूप लागते, तर तेवढं जर काळजी घेतली तर आपण घरची घरी खूप सुंदर असा पिंजरा बनवू शकतो आणि खूप मेहनत लागत नाही. आणि याला आपण कुठलंही लोखंडी अँगल वगैरे वापरलेलं नाही आहे. याला साईडने आपण एक जाड तार जी आहे ती वापरलेली आहे. तुम्ही अल्युमिनियमची किंवा लोखंडी जर तार तुमच्याकडे जाडीची असेल तर तुम्ही वा वापरू शकता, जेणेकरून तुमची बॉर्डर जी आहे ती एकदम स्ट्रॉंग होईल. आता इथे जे आपण मध्ये हे जागा तयार करतो आहे, म्हणजे आपण त्याला थोडक्यात दरवाजा म्हणूयात, तर ह्या दरवाजालासुद्धा आपण तिथे ती जाड तार लावू शकतो, जेणेकरून आपण ज्यावेळेस हात टाकू तर त्यावेळेस आपल्याला लागणार नाही. इथे तुम्हाला लक्षात येईल की जाळी काट करताना थोडेसे पुढे आपण तारी ठेवलेले आहेत, जेणेकरून ज्यावेळेस आपण तिथे जाड तार लावू त्यावेळेस ते हे करता येईल. आता इथे फायनल जो पिंजरा आहे तो तयार झालेला आहे आणि यामध्ये या पद्धतीने आपण आता हे ससे जे आहेत तर ठेवलेले आहेत. आता हे ससे पण आपण इतक्या चांगल्या पद्धतीने ठेवलेत. याच्या खाली आणखी एक जुगाड केलं आहे, त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ जो आहे तो बनवेल. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्याला काही माहिती हवी असेल तर नक्की कळवा.